नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कोथिंबीरीमध्ये रवा घालून अतिशय पौष्टिक आणि चविष्ट व आठवडाभर टिकणारा पदार्थ पाहणार आहोत. तर सध्या बाजारामध्ये भरपूर कोथिंबीर यायला लागली आणि म्हणूनच आपण आज हा कोथिंबीरीचा अतिशय पौष्टिक पदार्थ बनवत आहोत. तर इथे मी एक पेंडी कोथिंबीर नीट करून घेतली, त्याचे बुडके काढून देठासहित कोथिंबीर घेतली. देठामध्ये भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात म्हणून देठसुद्धा घ्यायचे. तुम्हाला जर देठ नको असतील तर तुम्ही देठ नाही घेतली तरी चालतील. आता ही कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून घ्यायची. तर ही कोथिंबीर बारीक चिरून स्वच्छ धुवून चाळणीवर काढून ठेवली आहे. इथं मी एक असं भांडं घेतलंय. आता या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचंय, पाव वाटी रवा घालायचा आहे. पाव वाटी म्हणजे चार चमचे रवा घ्यायचा आहे. रव्यामुळे आपला हा पदार्थ खायला छान लागतो आणि या पदार्थाला खुसखुशीतपणा येतो. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय. सुरुवातीला हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. बेसन पीठ जास्त वापरायचं नाही. बेसन पीठ जास्त वापरलं तर हा पदार्थ आपण बेसन पिठाचा खातोय असं वाटतं, म्हणून बेसन पीठ कमी वापरायचं. तर आता हे प्रमाण कसं घ्यायचं, तर एखाद्या वाटीनं कोथिंबीर मोजून घ्यायचे. चार वाट्या कोथिंबीर असेल तर एक वाटी बेसन पीठ घ्यायचंय आणि फक्त चार चमचे रवा घ्यायचा आहे. म्हणजे आपला हा पदार्थ खायला छान लागतो. कोथिंबीरीचं प्रमाण जास्त असावं. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतलं होतं त्या वाटीने वाटी भरून पाणी घेतलंय. सुरुवातीला जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला या पिठाचं सरसरीत मिश्रण बनवायचंय. तुम्ही हातानं सुद्धा करू शकता, फक्त या मिश्रणामध्ये गुटुळ्या होऊन द्यायच्या नाहीत. असं थोडं थोडं करून पाणी घालायचंय. तर तुम्ही एकदा रवा घालून कोथिंबीरीपासून हा पौष्टिक पदार्थ नक्की बनवून बघा, खायला खूप छान लागतो आणि घरातील सर्वच जण आवडीने खातील. कोथिंबीरीच्या वड्या तर आपण नेहमीच बनवतो, पण असा रवा घालून कोथिंबीरीपासून हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. तर असं हे मिश्रण तयार करून घेतलंय. जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही करायचं. आणि हो, रवा तुम्ही कोणत्याही प्रकारचा वापरू शकता, लहान मोठा वापरला तरी चालेल.
तर इथं आपलं एवढं पाणी शिल्लक राहिलंय, म्हणजे आपल्याला वाटीभरसुद्धा पाणी लागलं नाही. आता हे आपल्याला साईडला ठेवून द्यायचंय. बघा, याच्यामध्ये अजिबातसुद्धा गुटळ्या नाहीत, असं हे मिश्रण तयार करायचंय. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक इंच आलं तुकडं करून घेतल्यात, एक चमचा जिरं घेतलंय, एक चमचा ओवा घेतलाय, एक चमचा धने पावडर घेतली. तुमच्याकडं साबूत धने असतील तर साबूत धने घातले तरी चालतील. आता याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये एक चमचाभर तेल घालायचंय आणि हे तेल या प्लेटला लावून घ्यायचंय. तुम्ही या ठिकाणी तूप लावलं तरी चालेल. त्यानंतर कढई चांगली गरम करून घ्यायची आणि तीन ते चार चमचे तेल घालायचंय. तेल चांगलं गरम झालं की एक चमचा जिरं घालायचंय. जिरं चांगलं फुललं की दोन चमचे पांढरे तीळ घालायचेत. पाव चमचा हिंग घालायचा आहे. तीळ तडतडले की समजायचं आपलं जिरं आणि तीळ छान भाजले गेलेत. त्यानंतर हे जे आपण वाटण वाटून ठेवलं होतं ते घालायचंय. हा मसाला आता या तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे आपल्या मसाल्याचा कच्चापणा निघून जातो आणि या पदार्थाला छान खमंगपणा येतो. मसाला व्यवस्थित भाजला की मसाल्याचा छान वास येतो. आता यानंतर पाव चमचा हळद घालायची, एक चमचा लाल तिखट घालायचे, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे. तिखट मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला. आता पुन्हा आपल्याला एक मिनिटभर हे सर्व भाजून घ्यायचंय. आता त्यानंतर आपण ही बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता ही कोथिंबीर या मसाल्यामध्ये चांगली परतून घ्यायची. तर बघा, आपण कोथिंबीर परतत असतानाच कोथिंबीर आपली कमी कमी होत जाते. सर्वच प्रकारच्या पालेभाज्या सुरुवातीला जास्त दिसतात आणि त्या शिजल्यानंतर कमी होतात. तर बघा, कोथिंबीरसुद्धा आपली किती कमी झाली आहे. अशी ह्या मसाल्यामध्ये ही कोथिंबीर छान परतून घ्यायची आहे. अशी या मसाल्यामध्ये कोथिंबीर चांगली परतून घेतली की आपल्या या पदार्थाला टेस्टसुद्धा छान येते.
आता याच्यामध्ये मीठ घालायचंय. सुरुवातीला पण आपण मीठ घातलंय, त्यामुळं मीठ बेतानच घालायचंय. सुरुवातीला मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आणि आत्तासुद्धा मी अर्धा चमचा मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर आता पुन्हा एकदा हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ आपलं या कोथिंबिरीत चांगलं मिक्स होतं. पण या कोथिंबिरीमध्ये देठं वापरल्यात म्हणून देठं थोडीशी शिजवून घ्यायचेत. त्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम स्लो करून ही कोथिंबीर एक दोन मिनिट शिजवून घ्यायची. तर इथं आपण ही कोथिंबीर दोन मिनिट शिजवून घेतली आणि तुम्ही बघू शकता या कोथिंबीरीला मिठामुळं पाणी सुटलंय. आता लगेचच याच्यात आपण हे जे आपण बेसन आणि रव्याचं मिश्रण बनवून ठेवलंय हे मिश्रण घालून घ्यायचं. आता हे मिश्रण आपल्याला या कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घ्यायचंय आणि हे मिश्रण आपल्याला परतत राहायचंय. जोपर्यंत हे मिश्रण घट्ट होत नाही, याचा गोळा बनत नाही, तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण चांगलं असं परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. फुल गॅस केला तर हे मिश्रण कढईच्या बुडाला लागू शकतं आणि तुम्ही जर मिश्रण जास्त पातळ बनवलं तर मग हे मिश्रण घट्ट व्हायला जास्त वेळ लागतो. आणि मिश्रण सुरुवातीलाच बनवून ठेवायचं, म्हणजे आपण जो रवा वापरलाय ना तो रवासुद्धा बेसन पिठामध्ये व्यवस्थित भिजला जातो. तर इथं आपण बेसन पीठ कमी वापरलं आहे आणि कोथिंबीर आपली जास्त आहे, त्यामुळं याचा गोळा बघा पटकन तयार होतो. आपला ह्या मिश्रणाचा गोळा तयार होऊ लागला आहे. मिश्रण कढईचं बूड सोडू लागलं आहे. बेसन पीठ शिजायला जास्त वेळ लागत नाही आणि कोथिंबीर शिजायला सुद्धा वेळ लागत नाही. आणि सुरुवातीला आपण कोथिंबीर सुद्धा मसाल्यामध्ये दोन मिनिट शिजवून घेतली आहे, त्यामुळे आता या मिश्रणाचा वास सुद्धा खूप छान येऊ लागला आहे. आणि आता आपण या मिश्रणामध्ये बेसन पीठ वापरलंय म्हणून आपण या मिश्रणाला थोडंसं शिजवून घेणार आहे. दोन मिनिट झाकण ठेवायचंय आणि गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची. तर आता दोन मिनिट झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं हे बेसन पीठ छान शिजलंय. आता थोडंसं याला एक मिनिटभर पुन्हा परतून घेऊया. लगेच आता आपण याला तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय.
आणि हे मिश्रण या प्लेटमध्ये एकसारखं करून घ्यायचंय. तर एकदम पौष्टिक रेसिपी आहे आणि पटकन बनणारी आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. सध्या बाजारात भरपूर कोथिंबीर येऊ लागली आहे आणि कोथिंबीर स्वस्त पण आहे. तर आता मी इथं फुलपात्राने एकसारखं करून घेणार आहे. हे मिश्रण एकसारखं थापून झाल्यानंतर आता याच्यावर पुन्हा आपण एक चमचाभर तीळ घालायचेत. इथे मी डेसिकेटेड कोकोनट किस घेतलाय, तो किस सुद्धा घालणार आहे. त्यामुळं आपला हा पदार्थ अजून छान पौष्टिक बनेल आणि खाताना छान लागेल. तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट नसेल तर तुम्ही सुकं खोबरं खिसून घातलं तरी चालेल. आता परत एकदा याला फुलपात्रानं दाबून घेणार आहे, म्हणजे आपले तीळ या मिश्रणावर चांगले व्यवस्थित चिकटून बसतील आणि खोबऱ्याचा खीससुद्धा व्यवस्थित चिकटून बसेल. आता हे आपलं मिश्रण थोडंसं गरम आहे, याला थंड करून घ्यायचंय. तर आपण हे मिश्रण थंड होण्यासाठी एक दहा मिनिट असंच ठेवून देऊया आणि नंतर याच्या वड्या काढूया. तर आता इथं आपलं हे मिश्रण छान थंड झालंय. मिश्रण जर कोमट असेल तर मिश्रणाच्या वड्या पाडायच्या नाहीत. आता मी इथे मीडियम आकाराच्या वड्या काढून घेणार आहे. बघा, मिश्रण पूर्ण थंड झालं तरच अशा वड्या निघू शकतात. मिश्रण कोमट असलं तर वड्या तुटू शकतात. तर आता सर्व वड्या काढून घेते. तर बघा, प्लेटला अजिबात सुद्धा आपल्या वड्या चिकटल्या नाहीत, छान वड्या निघत आहेत. तर इथं सर्व वड्या प्लेटमधून काढून घेतल्यात आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर आपल्या वड्या तयार झाल्यात, खूप छान दिसतात. कोथिंबिरीच्या वड्या तर आपण नेहमीच बनवतो, पण असा कोथिंबिरीचा रवा घालून हा एकदम पौष्टिक पदार्थ एकदा नक्की बनवून बघा. खायला खूप छान लागतो आणि बनतोही झटपट. एकदम नवीन पदार्थ आहे. तर तुम्हाला माझा हा नवीन पदार्थ आवडू लागला असेल तर याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. तर आता इथं मी कढईमध्ये चार पाच चमचे तेल घातलंय आणि या वड्या मी थोड्याशा तेलावर भाजून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही या वड्या तळून सुद्धा घेऊ शकता. वड्या तेलात घातल्या की लगेच वड्या पलटी करायच्या नाहीत. लगेच वड्या पलटी केल्या तर वड्या तुटू शकतात.
आणि मीडियम गॅस करून या वड्या दोन्ही बाजूंनी उलटपुलट करून सोनेरी रंगावर भाजून घ्यायच्यात. अशा थोड्याशा तेलावर जरी वड्या भाजून घेतल्या तरी या वड्या खायला छान खुसखुशीत लागतात. दोन मिनिट एका बाजूनी भाजून झाल्यानंतर आता मी पुन्हा दुसऱ्या बाजूनी या वड्या पलटी करून घेणार आहे. तर इथं मस्त अशा दोन्ही बाजूंनी या वड्या खरपूस भाजून घेतल्यात. तर आता आपण या वड्या काढून घेऊया. तर अशा पद्धतीने या वड्या थोड्याशा तेलावर भाजून घ्यायच्यात किंवा तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकता. आणि तुम्हाला जास्त भाजलेल्या आवडत असतील तर जास्त भाजून घ्या, कमी भाजलेल्या आवडत असतील तर कमी भाजून घ्या. आणि अशा या नवीन पद्धतीच्या वड्या नक्की बनवून बघा, खायला अतिशय सुंदर लागतात आणि खुसखुशीतही लागतात. त्याच्यामध्ये आपण तीळ आणि सुक्कं खोबरं घातलंय, त्यामुळे या वड्या अजूनच पौष्टिक लागतात. तर तुम्ही या वड्या फ्रीजमध्ये दहा ते पंधरा दिवसासाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. दहा पंधरा दिवस आरामशीर टिकतात आणि हवं तेव्हा तुम्ही या वड्या थोड्याशा तेलावर भाजून किंवा तळून सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.